आणि सोयाबीन या दोन पिकाचे जे काही शेतकऱ्यांना अनुदान मिळते ते जर अद्याप तुम्हाला मिळाले नसतं तर तुम्हाला हे दोन कामं लवकरात लवकर करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला हेक्टरी ₹5,000 जे काही कापूस आणि सोयाबीनचे अनुदान मिळणार आहे ते लवकरात लवकर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, नेहमीच माहितीपूर्ण व्हिडिओ टाकीत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 23चे कापूस सोयाबीन अनुदान बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाले, पण 2023 चालू वर्षाचे कापूस आणि सोयाबीन अनुदान सरकारने मंजूर केलेले आहे का व किती मिळणार आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान म्हणजेच की तुम्हाला हेक्टरी ₹5,000 असे मिळत होते. आता मागील वर्षी तुम्हाला काही शेतकऱ्यांना मिळाले होते, पण या वर्षीचे असे काही शेतकरी होते की त्यांचे eKYC पूर्ण नसल्यामुळे व आधार कार्ड बँकेला अपडेट नसल्यामुळे पैसे मिळत नव्हते. आता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये याद्या येत आहेत व त्या याद्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही गट नंबर आहे म्हणजेच की आपले पीक विमाचे जे काही गट नंबर आहे ते गट नंबर आणि हे लिहून आपले जे काही तुमच्या कृषी अधिकारी असतात त्यांच्याकडे कागद द्यायचे होते, आधार कार्ड, बँकेचे पासबुक यांची झेरॉक्स. तर अशा प्रकारची अपडेट होती. आणि शेतकरी मित्रांनो, ती तुमची जर पूर्ण केली नसेल तर लगेच तुमच्या गावामध्ये यादी आली का ती तपासा व तसेच यादी आली असेल तर तुमच्या ग्रामसेवकाकडे किंवा कृषी अधिकाऱ्याकडे हे कागद नेऊन द्या, जेणेकरून तुमचे जे काही कापूस सोयाबीन अनुदान आहे 2024 ₹5,000 हेक्टरी ते तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडून जातील. कारण की शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि अशा बऱ्याचशा योजना आहेत की त्यांचे पैसे तुम्हाला येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये येणार आहेत, म्हणजेच की नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये नाही दुसऱ्या आठवड्यामध्ये. त्याचमध्ये कापूस सोयाबीन अनुदान बी पहिल्या आठवड्यामध्ये नाही दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्याप बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करायचं आहे व तसेच आधार कार्डची झेरॉक्स आणि आपल्या ज्या बँकेचं पासबुक तुमचं नेहमी का ऑफर करतात त्या बँकेचं पासबुकचं झेरॉक्स हे दोन्ही उपयोगी कागद आहेत, जे की तुम्ही आपले ग्रामपंचायतच्या आधी सेवकाकडे द्यायचे आहे किंवा तुमच्या जे काही कृषी अधिकारी आहे त्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन द्यायचे आहे, जेणेकरून तुमचे या 2024 चालू वर्ष कापूस सोयाबीन अनुदानमध्ये यादीमध्ये नाव येईल व तुम्हाला मिळेल. जी अपडेट होती ती तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचे काम केलेलं आहे. तुमचं काम आहे तुमचे मित्र असो पाहुणे असो त्यांना शेअर करायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ असतात ते अपडेट असतात तुमच्यापर्यंत पोहोचित असो नेहमीच. पण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.